नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचे जुनेवाले झाड आहेत त्यांना हे घालून झाले, म्हणजे खत एक वर्षाने घालायला लागतं. आम्ही दोन वर्षांनी टाकले कारण टाईम नव्हता. नवीन झाडं लावतात येत आता. दहा झाडं आणले, दहा. आता दोन लावून झाले, तिकडे लावतात येत अजून. इकडे लावले वैभव जागदाळे, इथं लावले एक, खाली लावायचे. किती आणले दाखवतो खाली. इकडे दोन लावले, मस्त झाड लावले आता. काल आणलेत आम्ही, गेलतो तेव्हा बाहेर गेलतो. लय दम लागतो. अशी झाडं असतात पूर्ण असं. इकडे सगळे लावून झाले. हे दोन वर्षापूर्वी लावलेत. आता हे जे मेले होते ना, जे मेले होते ते आता नवीन लावायचे. इकडं पण झाले. इकडं पूर्ण जास्त नाहीत, साठच झाड आहेत, जास्त नाहीत. लय दम लागतो. ऊन पण भरपूर आहे. आम्ही पावसाच्या हिशोबाने आले, ऊन भरपूर आहे. आले खाली. <laughs>
गावात माणसं मिळत नाही म्हणून लातूरवरनं लोक आणलेले आहेत.
हा आठवत नाही. हे मजदूर का हात आहे कातिया. गावाकडे आता सगळ्यांची कामं चालू आहेत ना, त्याच्यामुळे लोक नाहीत. किती लावायचे? इथे एक आहे ना, इथं आहे,
इथे खैरा झाड इथं हा मग इथं मार ना, इथं मार.
इथं आहे. हा एक
असं मारलं ना मी तसं नाही.
अजून एक कुठे गेला?
जरा खाली किती आहेत बघून इथं
ओढत.
एक दोन तीन आणि ती इथं लाव.
आता नंतर मी या झाडावर चढणार आहे फणस काढायला. तेव्हा मी काढायचं आहे ना फणस, नंतर चढतो. या झाडावर चढायचे, भरपूर फणस आहे.
खरं कुठं
हे ते घे मागचं.
वैभ्या खाली फक्त खड्डा झाला पाहिजे, गोल नाही मारायचा मोठा. प्लेट आणली कधी?
बादली ते.
आणली आणली.
मी अजून दोन लावायला लागते आणि जाते घरी.
का
मग आता जेवायला नको तुम्हाला?
आम्ही आंघोळ करायला जाणार तेव्हा हे कर ना.
म्हणजे काय असं काय? मग मला बाकीची कामं नाही करायची? तुम्हाला काय नाही, मला तर किती वेगळी भाजी करायला लागेल.
लेट कुठे? हम्म
झाले आता किती राहिले?
राहू दे थांब, पकडे.
आता काय फक्त खड्डे खदायचे आणि टाकायचं
हम्म. मशीन.
आता जेसीबी काय कसं पिवळा काळा घातलं जेसीबी.
हा हा खाली पण दाखव लोंबतंय.
अजून खड्डा बांधायला लागेल.
पप्पा मारा तुम्ही, माझ्या मारते. खाली काय मुरुम आहे काय सगळं?
मुरुमात उलट चांगलं येतात जाम.
हम्म. स्वप्न माती काढून.
कॅप्टनच्या हस्ते लावायची जामती. कॅप्टन तिकडे
कॅप्टन तिकडं, कॅप्टन
तो तोडातोडीची कामं करतात. लाकडं जायची गरज आहे. इथे इथेच लाकडं आहे घरात ना बाहेर सांगितलं.
पाणी कुठे आहे? ते बाटली पोचून ती झालं.
कुठं आहे पाणी? वरती आहे बाटली.
गावात
वरती जातो विषय. खाली असेल ना अजून?
खाली मुरुम आहे सगळा.
नाही, धुतलेलं आहे खाली.
नाही अहो सगळं मुरुम आहे बघा, खाली काहीच नाही.
अरे बाबा खतलंय खाली मी.
अहो, खोदलेलं काढलंय सगळं, मुरुम आहे सगळा खाली बघा.
बस झालं, बस झालं, चल पावडर टाकते तुला.
थांब थांब, वरून आंघोळ घालशील मला पावडर.
थोडीशी चिमटी बदल ठेवा.
हम्म, बस बस
बस.
बस बस बस, घेतलं टाक आता.
बस, सोड.
ते हे दे.
कोणाला पाहिजे का?
ते तिकडं.
माझ्याकडे या मागायला, देतो मी.
हे.
हम्म.
नानांच्या हस्ते पण ठेवा एक.
कॅप्टनच्या हस्ते एकदम हो ना.
<laughs> म्हणजे तुमच्या हाताने
हम्म, हम्म,
माझ्या हस्ती एवढंच कुठून
काय पण बोलतो. <laughs> म्हणजे तुमच्या तुमच्या हाताने लावा म्हटलं.
टाक.
हम्म.
रात्री हस्ती पोचव.
हं.
तुम्ही तरी काय करता?
टाक थोडा अजून.
हा?
झालं की आता वरचे वर किती टाकलंय.
तुम्हाला माहिती तुम्ही पिलात का तिला चढते.
बस झालं, बस झालं.
चला
हम्म. आता बुजव थोडी. माझ्या अशी माझ्याकडे दाब थोडी.
त्यांनी लावले.
ती येईल माती
इकडं माझ्याकडं, ती वर्ण.
असं असं
हा तशी, हा बस.
हा माझ्या दादा तुझ्या हातचे लावतोय काय हातचे हसते माती टाक.
तसं नाही, ते मग म्हणतील ह्या माझीच आहे.
हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे.
नाही तेवढा व्हिडिओ कट करून टाकन मी.
टाक टाक, चल.
चलो तर स्वप्न आता फणस काढतोय.
खाली नाही पडला पाहिजे.
फक्त पाय घसरला पाहिजे, पण पडला नाही पाहिजे.
हा
कुठेच फणस आहे बघा, दिसतेत काय?
पकड वाय ह्याला.
थांब आहे, थांब,
दोन मिनिटं थांबा, पिकलेला आहे चांगला.
स्टॉप, थांबा एक मिनटं. एक काढलाय, पूर्ण पिकलेला आहे तो, तर गेल्यावर खायचा आता.
हा
फांदी की पीछे स्वप्न है.
खाली खराब होईल. हा नाही कच्चा आहे. वैभ्या, तुझा कुठलं फळ बघ.
हा कुठे हाय का?
हे बघ.
<laughs> स्वप्नाला एक रील पाठवली ती, अँटिक फळ होतं ते. <laughs> ते आता वर दिसलंय त्याला, तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवण्यात येईल, <laughs>
नाही नाही
बघून घ्या.
वरती आलोय खरं पण फाटली.
<laughs>
काढू का ते?
पिकलंय का?
नाही, त्या फांदीवर जाता येणार नाही रे, तिकडे आहे.
झाले सगळे कलम लावून.
थोडं बरं वय त्या फणसाला
मला कुठं माहिती आहे, माणूस हे करत नाही तर म्हणजे.
तुटायची रे भीती वाटते.
तिथून पडलं तर काय होईल?
काय नाही, काय हातपाय तुटल आणि काय
नाही बाबा,
जास्त काय होणार नाही.
पाट्या पडला ना, ऐकला पळायला लागला.
चल या खाली,
कुठं आहेस रे?
इकडे वर.
तो काढ, तो हाताजवळचा.
कोणता? हा खाली फेकू
हा डाव्या सकट काढतो वड असा. हा तिथं वर धरून वड वड खाली वड. हा
फेकू
ये खाली घेऊन ये.
नाही होणार.
मग टाक खाली इकडे, तिथं खाली टाक, झाडाच्या बरोबर टाक खाली बघ इकडं.
कुठं
हा तर अजून थोडा तिकडे टाकायला पाहिजे.
दुसरं काढू का? इकडं आहे.
मोठा आहे ना?
हो
मोठा आहे का?
हा
हा तो अंगावर बघ,
बब्या मागून काढ.
खाली हे कर, ते देठ आहे ना देठ, तिथं मार.
पिकलेला आहे तो, पिकलेला आहे,
नाही नाही, अरे हिरवा आहे.
ज्याला काढायला सांगितलं तो राहिला तिथंच.
त्याला मारलंच नाही मी.
तेच म्हणलं,
तो पिकलेला आहे स्वप्न्या.
खालून ढकल, खाली लाव. हा तिथं लाव.
ढकल वर.
हा त्याच्या खालचा, त्याच्या तो नको, खालचा खालचा.
हा
हा तो
हे काय वटसावित्रीसाठी विकाय नेणार आहेत की तुम्ही? कॉलनीच्या बाहेर
गाडीत आहेत सहा.
पडले खाली.
हा बास झाले, चल
ये खाली चल.
आज के लिए इतना काफी है, बाकी बघू आणि नंतर.
आल्यानंतर म्हणजे काय राहणार आहेस इथं?
एक दोन तीन
हो सरका
चार
टाक.
ते राहू दे बरं.
पाच सहा आहेत.
चला
हं थोडं कळशी पाणी वर राहिलं रे. होय होय थोडी बात बघ कळशी पटकन. हा
नाही
वरती चढून काढ, वरती चढून काढले.
हा पहिलं डोक्यात असं कर.
नाही पुरत.
इथलं काढायचं पण पुरत नाही काठी.
थोडंसं कमी पडतंय,
फोडव,
हा कर.
मारावं लागेल त्याला.
आधीच फोडून झाले होते.
ओपनिंग
अफजल खानाचा कोतळा पडला.
भारी म्हणजे एकदम डेंजर.
घे रे.
अहो ती काढून द्या ना असं प्रत्येकाला, तसं कसं हे करतील ती.
मस्त.
नाना अहो या, हात धुतला मग धू ना.
नाही धुवायचं.
एवढा भारी लागतो ना आपणच.
होता
माया धुतला
नाही,
थोडं थोडं.
थोडंच होतं ते पाणी.
वरती चढून काहीतरी उपयोग झाला.
बस.
धर जरा.
इकडून आहे ना.
इकडे काय दाखवतोय चप्पल?
मला फणस आवडत नाही तरी खातोय. गोड आहे,
गोडे
अरे द्या ना मायाला,
बस इकडे.
भारी आहे.
काढून द्या,
हम्म.
काढून म्हणजे चारकांड काढून द्या.
साताऱ्याला होतो तेव्हा माझ्या नावची मी
अरे चारखान काय हे नाही ते
काय नाही,
दुसऱ्या पोरांना द्यायचो खाय.
माग जाशील.
अक्कण फणस खात होता पण मोठा होता याच्यापेक्षा.
मी एकदा एकट्याने अक्का खाल्ला होता इथला.
पिकलंय मस्त रे.
झाडावर पिकलं चांगला असतो माया.
बस ना. ए नाना ये.
काजू लावायचं काम बाजूला,
अरे ये, पहिलाच फणस आहे ये.
कोण म्हणलं पहिला?
काजू लावायचं काम बाजूला आणि हे बाजूला राहिलं.
अगं तसं नाही होत आहे ते, पडतात खाली.
तुम्ही मध्ये मध्ये हात घालू नका. माया गेल्या वर्षी नाही, आदल्या वर्षी खाल्लं होतं ना आपण.
किडलेल्या साईड इकडच्या होते ना, इकडं आळ्या होत्या कशी.
हट, काय म्हणलं?
इकडं ते वरचे वर असतात रे.
नाही का तुला बोललो किडे झाले
हम्म.
तिथं नाही, खाली होतं इकडं.
टेकलेला होता रे तो, टेकलेला होता तो फक्त.
गिळतच नाही,
तुझे एक खाईपर्यंत माझे पाच खाऊन झाले. झालं खाऊन.
पडलं.
बस ना इथंच.
शेवटले शेवटचे लावतात. झाले आता सगळ्या लावून.
काय अवतार फुटू नको.
हा
हा हे काय असा अवतार?
हा शेतात काम करताना मेकअप करून यायला पाहिजे, साडी घालून मस्त गळ्यात सोनं बिनं घालून यायला पाहिजे का?
काय काय आणलं तुम्हाला बघू दे. थांबा, सगळं सामान
हा आता झाले सगळ्या लावून, सगळ्या लावून झाले आता. आता कुठेतरी नाना घेऊन चाललेत, काहीतरी काढायचे बाबा.
ते अरे तिथनं आणला ना त्याने इथं
हा लय हुशार आहे तू.
एवढे एवढे फणस काढलेत, ह्याच्या एवढंच फणस गाडीमध्ये.
हा तुम्ही नका मला
हाताला घेऊन जात आहे.
पन्नास नेते मी, पण पाच नाही, पिशवी कमी करा बाबा.
एवढे एवढे
अरे मग आम्ही तिघं ते घेऊ, हे घेऊ दोघ जण असं करू ना. टिकाऊ फावडा आहे
त्याच्यापेक्षा अजून गाडीतले मोठे मोठेच.
ते टाकायच्यात इकडे दे.
टॉवेल कुठे आहे तो दुसरा माझ्या डोक्यावर बाबा?
काय ते ते
हा
दम लागला,
माया वाईट दे. हे घ्या.
नको नको.
दम लागला मजबूत. अजून जे काढायचं होतं तो काढला फणस पूर्ण इकडं. आता नवीन लावलेले कुठले, ही जुनी आहे, पलीकडं नाही. इथे एक लावली, अजून वरती लावलेत बाकी, आणि तिथे एक लावली त्या कोपऱ्यात. ही एक आहे, ही वाली, आणि ही एक लावली. नाही पहिल्या होत्या, काटे लागली री. चला नाना कुठेतरी घेऊन चालले बाबा, बघतो. नाना काय काढायचे, काय काढायचे?
पाणी जाण्यासाठी.
हगला
काढायचे चला.
ते घाल. वर येतो काटा पण
काटे पायातच काटे घुसले माझ्या, तर काय सांगू तुला. बापरे.
तिथं का घुस ना, ते वर येतो ते टाकल्यावर.
नाही पण काढलं मी. चला आता नानांबरोबर जायचंय. भूताला दारू बिया
ना शिमग्याला टी शर्ट झाला मला,
आहे माझ्याकडे दुसरं.
दोन दोन घालायचे.
कुठे इकडे
इकडं वर पण काढावा. सगळं पाणी काढणार बस.
इकडे दुसरं का? हम्म.
अर्धा काढलेला आहे,
इकडे लावायचं ना इकडं.
ते अर्धा काढलेला आहे.
हो आण रे ते टिकाऊ. इथनं मारायला लागेल, इथनं मारायला लागेल.
मस्त इकडं
लाइटिंग सोबत फोटो.
आल्यापासून फोटो काढतोय, आल्यापासून एक फोटो नाही काढत माझा.
खरं बोलायचं माणसानं कधी पण.
खरंच सांगतोय, नाही पाप लागतं.
खोटं बोलल्यावर पाप लागतं. एवढ्या भारी निसर्ग रम्य वातावरणात खोटं बोलतोय, लाज नाही वाटत.
एवढं तिथून एवढं खोदून झालंय. आता इथं काय दिसलंय? कुठे गेलं, कुठे गेलं रे?
हात घाल.
गांडूळचा
गांडूळ नाही, हा दिसलं, बघितलं ना.
स्वप्न करवंद बघ.
काय
वा
योच तो किडा माझ्या मित्राच्या.
हो का.
दूध तोंड
काय काय लोक असतात ना, त्यांचा भाऊ.
दूध तोंड दूध तोंड
ए ए ए ए घातला नाही होता डोक्यात माझ्या.
खराब आहे ती माया.
एवढे करवंद आहे तिथं,
पाणी आपल्या आता
एवढे. आता जर इकडं पुण्यातले पोरं आले ना कोण, आतमध्ये घुसून खाते ना. होय होय ब्या करवंद. हो
कोण वय भाऊ?
जाधव इकडे
जाधव नाही, जगदाळे येतो. एवढे भारी, एवढे
असेल ते असेल.
जाधव
ये जरा ये, झालं थोडस.
मस्त लांबट उकड. कुणाला खायचेत का? स्टोरी टाकू ब्या, कुणाला पाहिजेत का? घेऊन येतो.
ए गप्पा भाऊ,
काय
घेऊन ये म्हणतील खरंच, नंतर म्हणतील घेऊन आले नाही काय नाही.
जायचे घेऊन?
खायचं तर इथं या आणि खावा, नाही तर तिकडंच राहावा.
चला. हा काय, चला अजून एक प्राणी दिसलं
इंचू इंचू
तुमचे पाहुणे.
पुढे.
हो.
हम्म
सारखा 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 सारखा
बार काय
सारखा.
मार लागला होता ना, कमी झालं.
एवढा मोठा किडा.
हे हे मेंगा कशात बी हात घालते, धरल ना मग समजल.
घातलंय का?
हा एवढंसं काय धरणार आहे तो.
वैभव, ए तो चावल, तो चावला ना बसील बोंबलत.
हम्म.
त्याला मस्करी वाटते ते तेवढेसे यायचे. तिथं आधी जवळ दवाखाना नाही.
त्या पाठीमागे तो काटा आहे ना, असा करतोय, वर करतोय, त्यात असा बारीक काटा आहे, तो टोचतो.
तरी पण तरी पण किडा का
तरी बरं किडे करतोयस. चल चल चल, थोडंसं मार तेवढं.
आमच्यातला किडा का कमी आहे का?
हा कशात कशात कुठं किडा बाबा?
आमच्यातला किडा का कमी आहे का? तो तिथं तिकडं
आता दाखवलं तिथं.
ए वैभव, तेवढं थोडंसं मार आपलं, झालं.
चला चला थोडंसं राहिले, मग आंघोळीला जायचं ना नदीवर.
हा, किती वाजले?
आता वाजले
बारा.
आज परत एकदा परत एकदा आंघोळीला कोंडीवर. हा बाबा, तीन दिन लगातार.
मग
उद्या उद्या नाही ना,
उद्या सकाळी येऊ शकतो.
सकाळी नाही, लवकर निघायचं ना.
सकाळ सकाळी लवकर कितीला? दहा म्हण तीनला म्हणला ना,
माझ्या दादा किती वाजता निघायचं बोलले?
दुपारी तीनला.
किती वाजता निघायचं? तीन वाजता. तीन वाजता निघायचं,
हम्म
तो आपल्याला
मग बारा वाजता निघू ना इकडून.
इकडून आपण लवकर
कितीला?
तिकडून निघायचं का? ठीक आहे मग
इकडून तीनला, इकडून इकडून दहाला निघल.
इकडून इकडून अकरा अकरा पर्यंत निघू इथून.
हा मग येऊ आपण सकाळी लवकर
अकरा अकरा म्हणले तरी अकरा म्हणले तरी बारा वाजताच निघायला.
यायचं मस्त.
मस्त आंघोळ करून तेव्हा उद्या पण येऊ, टेन्शन. वैभव ये रे जरा, खेकडे भेटतात का बघू. माझा शर्ट मोठं करून टाकले,
माझं येऊ आता.
काही सवय लागली असंच हात जात आहे मागं सारखं.
चला,
खेकडे भेटतात का बघू. हे आम्हाला बारा महिने पाणी असतं, पण एवढं नसतं, कमी असतं पाणी. तुम्ही मागं ते मासे पकडले ना तेव्हा बघितलं असेल पाणी किती होतं. नसन बघितलं तर जाऊन बघा.
आवाज जास्त होतो आहे का ना?
दुसरा हा दुसरा व्हिडिओ आहे माझा. तेव्हा जास्त नव्हतं रे, पाणी नव नव्हतं तेवढं, एवढं पाणी नसतं. बकड आहे बरं, खेकडा आहे का बघू एखादा.
इजा बिजा तुझी
नसन खेकडे आपल्या इकडे.
सांगून घेतलं ना तिकडं.
तिकडच
मग चल मरू दे, जाऊ दे, आंघोळ करू गप्पा.
नाही रे. चलो आता पूजा करून गेली तिथली साखर खातात, घरी खाता आलं नाही का? चला, आजचा लास्टचा दिवस कोकणातला माझा, एन्जॉय करून घेतो आता. घंटाभर काय बाहेर निघणार नाही आता पाण्यात. हाय वय, चला चला, भेटला खेकडा.
खेकडा दिसतोय का?
दिसला का? मला नाही दिसत, त्यांना काय दिसणार आहे?
पकड पकड. थोडं चालू तर करा, बोचे.
चालू नव्हता. रिस्क है तो इश्क है, घे रिस्क. रिस्क है तो इश्क है, एक खेकडा फिक्स है.
चिकन.
कुठे? अरे बाप, दिसला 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 रे.
फोन दे फोन दे फोन दे फोन दे फोन दे.
कसला मोठा
एवढा मोठा खेकडा आहे ना, इच्या गावात गेला कुठं? इथे इथे एवढं मोठं आहे. आज आज काही करून यावं लागेल, कारण खेकडे मोठे आहेत आता. हे पप्पा नको बोलतात.
रात्री का?
हा ना, हा हा.
तर आता आम्ही चाललोय पाण्यात. स्वप्नाला काय जमला नाही व्हिडिओ काढायला, आता मी काढतोय.
तुझ्या तुला पण नाही जमला मग लाता घाल तुम्ही.
चला बघू. हा बघू.
नाका तोंडातून पाणी आलं. झाले आमच्या आंघोळ करून. आता नुसतं पाण्यातले व्हिडिओ बघायचे. माग बघितले असते ना तुम्ही माग. आता टाक आज आज वैभवने सांगितलं नव्हतं घरी कुठं गेलाय.
आज टाकणार स्टोरीला. घरच्यांना कळलंय मी आलो इकडं. फायनली आज घरच्यांना कळलंय
आज घरी सांगितले आणि कधी उद्या आम्ही परत जाणार आहे आणि आज सांगितले.
आज आलोय म्हणून.
अं, चला जाऊ दे. मजा केली आज, आज मजा केली.
घरच्यांना हा व्लॉग दाखवणार नाही मी, फक्त सबस्क्राईब करणार, लाईक करणार.
हा, मस्त मजा केली आज. आज आज काय जास्त मोठा नसून झाला व्हिडिओ, नसून झालं ना.
फोटो काढला नाही तू लास्टचा माझा, लक्षात ठेव.
नाही, लय लय फोटो काढलेत, एवढे फोटो काय. चला
थोडक्यावरून तू बदनाम होतोस.
जाऊ दे. चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय बाय, जय श्रीराम.
जय श्रीराम. चलो.